श्री स्वामी समर्थ.
बघू शकता तुम्ही, सर्वात मोठी मूर्ती आहे ही. तो तुम्ही डांगरांच्या पुऱ्यांसाठी बघू शकता, हे डांगर, गूळ, चवीनुसार मीठ घेतलंय. त्याच्यानंतर हे बघा, सुंदर अशा आम्ही डांगराच्या पुऱ्या बनवल्या आहे. हाय, हॅलो, मी प्रियंका. स्वागत आहे तुमचं एका नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज नवीन वर्ष, सो मग सर्वांना हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आहे. वर्ष तुम्हाला आनंदीचं, भरभराटीचं, उत्साहाचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सर्वांना गाथाकडनं पण हॅपी न्यू इयर. गाथा बोल. Happy new year.
सुरुवात माझी तुळशीला पाणी घालूनच होते.
तर मस्त असं सर्व स्वच्छ धुवून घेतलं. हे बघा, मस्त अशा आम्ही सकाळी दिवे लावतो. सो रांगोळी पण काढतो. आज हॅपी न्यू इयर आहे, सो मग मी अशी छोटीशी रांगोळी काढली आहे. Happy new year. इकडे आम्ही तुळशीत पण दिवा लावतो. मस्त असं अगरबत्ती वगैरे लावलं आहे.
गरम असा चहा घेतला. मग आम्ही ठरवलं मंदिरात जायचं आज, नवीन वर्षाची सुरुवात.
हॅपी न्यू इयर गाथा, तुला पण. नवीन वर्षाची सुरुवात आम्ही करतोय स्वामी समर्थांच्या दर्शनाने. आलोय आम्ही सिन्नरचा महागणपती. बघू शकता तुम्ही, सर्वात मोठी मूर्ती आहे ही. सिन्नरचा महागणपती. इकडे भैरवनाथ मंदिर आहे, शैनेश्वर मंदिर, इकडे महादेव मंदिर. हे सिन्नरचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ महाराज मंदिर. इकडे मस्त असं आम्ही आता डोसा ट्राय करतोय. इथं आलो होतो मार्केटमध्ये आम्ही डांगर घेण्यासाठी. सो डांगर का आईंची सहल जाणार आहे, सो त्यांना डांगराच्या पुऱ्या बनवायच्या आहे. हे बघा तुम्ही, सर्व काही रस्ता इथं खणला आहे, काम चालू आहे रस्त्याचं.
तर इकडनं तिकडे जाणं पण अवघड झालंय. दादांच्या लग्नापासून हे काम ऑलमोस्ट चालू आहे. खूप मोठा रस्ता आहे, सो मग त्यालाही वेळ लागतोय, पण हे काम होणंही खूप गरजेचं आहे. आणि आनंद आहे की 2026मध्ये चांगला रस्ता राहील, कारण की लास्ट इयर पावसाळ्यामध्ये खूप जास्त चिखल होता. सो मग आता कामाचं स्पीड जरा वाढलं आहे. आज कॉन्क्रीकरण होऊन जाईल असं वाटतंय. बघूया आज होतंय की नाही. चांगलं आहे की नवीन वर्षाचं 2026मध्ये तरी चांगले रस्ते राहील अशी आम्ही अपेक्षा ठेवतोय. बघूयात आता. आज आईंना सहलीला जायचं आहे, सो मग आम्ही त्यांच्यासाठी काय बनवतोय? सो बनवतोय डांगराच्या पुऱ्या, म्हणजेच काही ठिकाणी घारगे पण म्हणतात. आणि डांगरांच्या पुऱ्यांसाठीची तयारी केली आहे. त्याच्यामध्ये डांगर कापून घेतलं आहे, गूळ घेतला आहे, मीठ, ही सफेद तीळ, हावरी पण म्हणतो आपण याला, आणि हे भिजवण्यासाठी पीठ. तर मग कशा होत्या डांगराच्या पुऱ्या बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत.
सर्वप्रथम डांगर मस्त कापून घेतलेलं ते गुळामध्ये चांगलं असं शिजून घ्यायचं.
हे बघा, आता हे शिजून झालंय. सो आता ह्या स्मॅशरने याला स्मॅश करून घेऊ. आता याला चांगलं आपण मिक्स करून घेऊ, मळून घेऊ. पाणी अजिबात टाकायचं नाही. हे बघा, आता यात आपण तीळ आणि चवीनुसार मीठ घालतोय. इथं मी याला थोडंसं तेल टाकून मळून घेते. असं लाटलंय. हे बघा, अशा प्रकारे तळतोय आता. हे बघा, डांगराचे घारगे किती छान असे टम्म मस्त फुगलेत.
हे बघा, सुंदर असे डांगराचे पुऱ्या घारगे बनवून तयार आहेत. हे प्रवासासाठी खूप चांगले असतं. आईंना आज सहलीला जायचं आहे, सो मग ते बनवलं आहे. कमीत कमी एक महिना हे खूप छान असतात. फ्रीजमध्ये ठेवले तरी चालतात. खूप छान.
इकडे आमच्यासाठी मसाले भात लावला आहे आणि ही आईंना टिफिनला न्यायला पालकाची सुकी भाजी.
सो अशी काही केली आम्ही नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या दर्शनाने आणि सोबतच आईंच्या सहलीची तयारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशन.